हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ खूप दिवसांनी बनवत आहे. अगोदरचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सुद्धा अपलोड करायला जमले नाही, तब्येत खराब असल्यामुळं, थोडी तब्येत खराब होती त्याच्यामुळं ना जे व्हिडिओ होते बनवलेले ते सुद्धा मला बनवून टाकायला जमले नाही. आणि मग हा व्हिडिओ मी आता काल बनवला होता, म्हणजेच संडेचा व्हिडिओ आहे, रविवारचा. तर रविवारचा थोडंसं शूट केलं होतं, म्हणलं तेच तुम्हाला आज मी व्हिडिओ अपलोड करावा. तर रविवारचं रात्रीचं संध्याकाळचं म्हणजे रुटीन आहे. तर चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. आणि तर आज मस्त असा बेत केला होता, संडे होता तर स्पेशलच बेत केला होता. शनिवारी डीमार्टला गेले होते, तर थो छोटं मोठं सामान आणलं, तो व्हिडिओ पण शूट नाही केला मी. आणि थोडंफार सामान आणलं आणि दही पण आणलं होतं, दही जास्तच आणलं होतं. म्हणले चला तर दही आपल्याला लवकर संपवायचं होतं, सो लवकर म्हणजे आहे एक दोन तारखेपर्यंत होती डेट. म्हणजे चला काहीतरी दह्याचेच पदार्थ बनवूया. तर मग आठवलं, म्हणजे चला मस्त असं कढी पकोडे करूया. तर मस्त असं कढी पकोड्याचा बेत केला होता. मस्त अशी बघा कढी पकोडा केला होता, कोबी वाटाण्याची भाजी, भात, चपाती आणि धपाटे केले होते. ते धपाटे मी खूप दिवसापासून ट्राय करत होते करायचे, म्हणजे मनात होतं करायचे आणि खाऊशी मन झाले होते की नाही आपण करून खाऊया म्हणून. खूप अशा रेसिपी वगैरे बघितल्या होत्या, मला खूप म्हणजे इच्छा होती करायची, पण ते कसं करायचं काय ते समजतच नव्हतं. मग काल मी ना फायनली धपाटे बनवले आणि खूप मस्त आणि टेस्टी झाले होते खरंच. एवढंच की थोडं थापायला म्हणजे मला समजलं नाही बघा. हे ना सर्व पीठ म्हणजे सर्व म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी आणि च चण्याचं पीठ असे चार पीठं घेतले. त्याच्यामध्ये मी ना ज्या म्हणजे मिरची लसूण पेस्ट टाकलेली, कोथिंबीर, कांदा आणि थोडासा ओवा, सफेद तीळ आणि हळद, मीठ वगैरे टाकले. तुम्ही लाल तिखटही थोडंसं घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि कोणत्या भाज्या टाकायच्या असेल त्यासुद्धा टाकू शकता. तर मी पहिल्यांदाच बनवले आणि खरंच खूप छान झाले. एवढंच की थोडं ना मला थापायला थोडंसं म्हणजे पहिल्यांदा अंदाज येत नाही, आपण पहिल्यांदाच बनवतो आणि कॉटनचा कपड्यावरती थापायचं असतं. तर मी कॉटनचे जे किचन टॉवेल मागवले होते ते त्यातलंच मी नवीन असं काढून धुवून घेतलं. ते बघा इथं आहे ते रोल, त्यातलंच मी काढून धुवून घेतलं आणि छान ओलं करून मग पोलपटवर थापलं. आणि तुम्हाला दाखवते बघा, हा साबण बेस आहे. तर ते साबण बनवायचं आहे मला, तर गेल्या महिन्यापासून मी मागवलं आहे, पण काय मला अजूनपर्यंत बनवायला जमलं नाही. तर इथं सर्व स्वयंपाक झाला होता, चपात्या झाल्या. आता म्हणले चला धपाटे करून घेऊया. तर धपाट्याचं छान असं मस्तपैकी पीठ मळून घेतलं आणि बघा हाते ना खराब होते, त्याच्यामुळं मला दाखवायला जमत नव्हते. तर मस्त अशी क्रिस्पी असा धपाटा झाला होता. खूप छान दह्यासोबत किंवा मिरच्या ठेच्या ठेच्यासोबत खूप छान लागतो. सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता, जेवण वगैरे भांडे वगैरे घासून झाले होते, किचन क्लीन केलं होतं. आता बुंदी आणि दही म्हणले चला मिक्स करून मस्त असं छान लागतं, मुलांनाही खूप आवडतं. तर इथं दूध गरम करायला ठेवलं होतं आणि इथं दही बुंदी मिक्स करून मस्त असं ठेवणार आहे. आणि बघा हे दही आणलं होतं, तर पण मला असं वाटतं गोवर्धन हे गोवर्धन दही आहे, तर गोवर्धन दहीपेक्षा अमूल दही खूप छान लागतं. मी दरवेळेस डीमार्टला गेले ना तर अमूल दही आणते, ते खूप छान आहे. आणि हे गोवर्धन दही पण छान आहे, खूप घट्ट वगैरे आहे, पण त्याची टेस्ट खूप छान आहे अमूलची. आणि बघा व्हिडिओच्या नादात ना पहिले दही साखर मीठ मिक्स करायचं, तर पहिलं मी बुंदी घातली <laughs> असं तसं पण मिक्स झालं, असं पण मिक्स झालं. आणि हे दही आता मी ठेवत आहे. आणि हे बघा माझं ना सिरम बनवत आहे केसांसाठी, जे सिरम मी लावते तर ते बनवत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगते मेथी दाणे, तांदूळ, कलोंजी आणि लवंग, दालचिनी, कढीपत्ता, मेहंदीचे पानं असं घातलं. रात्रभर हे भिजत ठेवणार. आणि चहापत्ती विसरले घालायची, चहापत्ती मी सकाळी घातली होती. तर हे रात्रभर भिजत ठेवणार आणि गाळून मग हे स्प्रे बॉटलमध्ये पाणी काढून ठेवणार. आपल्याला जसं वाटत तसं रोज किंवा एक दिवस आड किंवा दोन दिवस आड हे केसांना स्प्रे करायचं आपण. लगेच असं काही नाही की हे लावलं स्प्रे केल्यावरती की लगेच केस धुतले पाहिजे, अजिबात नाही. केस थोडे कडक होतात, नंतर मग सुकल्यावरती आपण केसांचा गुत्ता काढून केस बांधू शकतो. नॉर्मल केस होतात. खूप छान आहे, नक्की ट्राय करा. आणि केस आपले गळणं कमी गळतात किंवा दाट होतात, पण मसाज करायचा थोडासा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट.